Aasnaas Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपल्यासाठी घेऊन आलो एक नवीन डिश. डिशचं नाव आहे काजू ग्रेव्ही अंडा. फोडणीसाठी लागणारं साहित्य: जिरं, अर्धा टेबलस्पून मसाला, हळद, मीठ चवीनुसार, चिरलेली कोथिंबीर, मध्यम आकाराचा चिरलेला कांदा, मध्यम आकाराचा चिरलेला टोमॅटो, 3 अंडी. वाटपासाठी साहित्य: 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा, कोथिंबीर, 20 ते 25 काजू आणि हिरव्या मिरचीचा ठेचा. फोडणीसाठी 2 टेबलस्पून तेल घेतलं आहे. जिरं ॲड केलं आपण. जिरं थोडं तडतडायला लागलं तेलावर, छानपैकी आवाज यायला लागला की त्यामध्ये आपण घालणार आहोत एक मध्यम आकाराचा चिरलेला कांदा. कांदा छान आपल्याला लालसर रंग येईपर्यंत तेलावर परतून घ्यायचा आहे. कांदा आपला छान लालसर रंग येईपर्यंत परतून झाला आहे. आपण त्यामध्ये ॲड करणार आहोत आता गरम मसाला, हळद. हे 2 मिनटं आपण तेलामध्ये परतून घेणार आहोत. हे जरा 2 मिनटं तेलात परतून झालं की आपण त्यात ॲड करतोय टोमॅटो, बारीक चिरलेले टोमॅटो. टोमॅटो चांगले आपल्याला मऊसर होईपर्यंत तेलात परतून घ्यायचे आहे. टोमॅटो आपला छान मऊसर होईपर्यंत परतून झाला आहे. त्यामध्ये आपण ॲड करतोय आता काजू ग्रेव्ही, वाटप केलेली काजू ग्रेव्ही. हे मिश्रणही आपण तेल सुटेपर्यंत छानपैकी मंद आचेवर परतून घेणार आहोत. जोपर्यंत त्याला तो तेल येत नाही तोपर्यंत ते परतत राहायचं.
ग्रेव्ही छान आपली परतून झालेली आहे. आता आपण त्यामध्ये ॲड करणार आहोत अंडी. मग अशी आपण अंडी बॉईल केलेले आणि त्याचे छानपैकी बारीक तुकडे करून घेतले, ते आपण आता ग्रेव्हीमध्ये ॲड करतो आहे. महत्त्वाचा इन्ग्रेडियंट आहे आपला. आणि चवीनुसार त्यामध्ये ॲड करतोय मीठ. छानपैकी सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं. 2 मिनटं मंद आचेवर याला शिजत ठेवायचं झाकण ठेवून. त्यानंतर आपली आजची रेसिपी फायनली रेडी होईल सर्व करण्यासाठी. आता आपण घालतो आहे छानपैकी थोडीशी कोथिंबीर. फायनली आजची आपली रेसिपी रेडी आहे. चला तर मग आपली रेसिपी फायनली रेडी झाली आहे. आपण सर्व करायला घेऊया, पण त्याआधी एक गोष्ट विसरायची नाही, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. Aasnaas Kitchen आवर्जून नाव लक्षात ठेवा.